गाईज, तुमचा samusanku vlogमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही कसे आहात, मजेत ना? तर आता वाजल्यात पाच आणि आता चहाचा टायमिंग झाला आहे. मला काही चहा पिऊ वाटत नाही म्हणून मम्मीला बोलले, मम्मी आज काहीतरी नाश्ता बनवू आपण. तर आता मी बनवणार आहे पॅटीस. तर पॅटीस बनवणार आहे, तर मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मम्मीला सांगितलेलं ब्रेड आणायला, तर माझ्या मम्मीने ब्रेड आणले खाण्यासाठी, नाही पॅटीस बनवण्यासाठी. बटाटे शिजत टाकलेत मी, एवढे बटाटे शिजत टाकलेत, कुकरमध्ये बटाटे टाकलेत. त्यांना बटाटे शिजायचा आपण वेट करूया ना. तुम्ही विचार करत असाल की ह्यात ना एक मेंबर कमी आहे, तर ती आहे पिन्नू. पिन्नू गेले खाली खेळायला. खेळायला जाण्याच्या आधी मला बोलले की की तू ना माझ्यासाठी काहीतरी नाश्ता बनव. तर अशी असते छोट्या बहिणीच्या ऑर्डरी, ज्या की मोठ्या बहिणींना पूर्ण करायला लागतात. आता मी मिरची, लसूण आणि अद्रक घेतले, त्याची पेस्ट बनवायची आहे. जी पेस्ट बनवायची आहे कारण की जे आहे ना आपला पॅटीसमधला मसाला, ते बनवण्यासाठी अद्रक, लसूण आणि त्याची पेस्ट उपयोगी आहे. आणि त्यात परत मसाला बनवण्यासाठी मोहरी, त्याचा तडका द्यायचाच आहे, तो मी तुम्हाला दाखवते. आता मी काय केलं माहिती आहे का, माझ्या मम्मीने मलाही माझ्या मम्मीनेही मला ऑर्डर दिली, काय माहिती आहे का, चहा बनवण्याची. आपल्या मम्मीला ना चहाशिवाय काय जमतच नाही. माझ्या मम्मीला तर बिलकुल नाही जमत. माझ्या मम्मीला चहा चहा लागतोच लागतो, सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ. कोणा कोणाची मम्मी चाय लवर आहे त्यांनी पक्का कमेंट करा, मला पण बघू द्या किती जणांच्या मम्मी चाय लवर आहेत. माझी मम्मी तर आहे. तर ना मला ना लसूण सोलायचा खूप कंटाळा येतो, कारण की तो ना सारखा नखामध्ये जातो. तर ना आता मी ना हा लसूण ना मम्मीला सोलायला देते. मम्मी लसूण सोलून दे ना.
दे इकडं.
Thank you. तर मी मम्मीला दिला आहे लसूण सोलायला, आता माझी मम्मी लसूण सोलून देईल मला. तर ना आता मी माझ्या मम्मीला चाय देणार आहे. मम्मी चाय.
Thank you.
Welcome. तर आता ना आपण पॅटीसचं बॅटर बनवणार आहे बेसनचं. तर मी आता इथे ह्या बाउलमध्ये बेसन घेणार आहे. ओहो, एवढं बास होईल का? बस मम्मी.
हम्म. हां, बस.
तर आपण त्यात आता थोडा ओवा टाकणार आहे, ओव्याने टेस्ट चांगली येते म्हणून.
हम्म.
बस का?
हम्म.
तर आता मी ओवा घेतला आहे, त्याला असा चोरून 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 त्यात टाकायचं आहे, कारण की ओव्याने टेस्ट चांगली येते म्हणून. आणि आता त्यात मीठ टाकायचे चवीपुरतं.
मग पास होईल का?
हम्म, बस झालं.
बॅटरला मिक्स करूया. मिक्स करा. जेवढी पाण्याची आवश्यकता आहे तेवढंच पाणी टाका, नाहीतर करचाल पातळ. आणि ह्याला चांगला हलवून घ्या म्हणजे ते मिक्स होईल. हे मी पहिल्यांदाच बनवते. पाणी जास्त झालं का कमी झालं बघ ग, बघ ना. मम्मी बोलते आहे बरोबर. तर आता आपलं बॅटर रेडी झालं आहे, तर ते आता आपण थोडा पाच दहा मिनटं भिजत ठेवायचं आहे. तर तर आता आपण बघू बटाटे. तर आता बॅटर भिजत ठेवलं आहे, तर आता आपण बनवू बटाट्याची भाजी, जे की मसाला I mean. तर आपण बघू. मम्मी हे काय ना, आता बटाटे उकडले आहेत, तर आपण हे साल. आ मम्मी खूप भाजतंय, ये ना हेल्प करायला. किती छान आहेत हे बटाटे. तर ना आता माझ्या मम्मीने ना बटाटे सोलून सोलून दिलेत, तर ते आता मी खिसणार आहे. तर गाईज हे बटाटे ना खूप भाजतायत. तर हे बटाटे म्हणजे हे सगळं आपली मम्मीच करू शकते, आपण काहीच करू शकत नाही असं आता मला वाटतंय. खूप गरम आहेत, भाजतायत ना. खिसणे, बटाटे सोलणे हे सगळं मम्मीच करू शकते. तर गाईज मम्मी ती मम्मीच असते, किती पण चटके लागले तर तीच करू शकते. झाले आहेत, तर आता आम्ही बनवणार आहे त्याची भाजी. तर एका टोपात टाका तेल, ते चांगलं गरम होऊ द्या आणि मग त्यात टाका मोहरी. तर ना तो आता चांगला भाजू द्या. तो भाजल्यावर मग आपण खिसलेले बटाटे टाकूया. जे आपण खिसलेत ते बटाटे टाकून घेऊया.
ज्या थोडी हळद टाकूया आपण. मीठ बास का? तर आपण त्यात मीठ टाकूया आता आणि त्याला चांगलं हलवून घेऊया आता. थोडी मम्मी हळद कमी नाही वाटत का?
खूप जास्त झाले हळद, तुला हलवता येत नाही.
हा काय नाही, तर आता बॅटर तयार झाले आपलं. इकडं ठेवूया आणि आता तेल गरम करूया पॅटीससाठी. जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही तेल घेऊ शकता. इथं मी सगळंच टाकलंय. तर ना आता मी ब्रेड घेतलाय, आता त्याला आपण मसाला लावूया आणि मग
बोल.
तर ना मी आता इथे बॅटर ब्रेडला बॅटर लावते. मी आता म्हणणार होते बॅटरला ब्रेड लावते. चांगलं आपण बॅटरला ब्रेड. तर काय माझा असंच होतंय, ब्रेडला बॅटर, बॅटरला ब्रेड. असं खूप एक्साइटमेंट आहे की मी स्वतः पॅटीस बनवते म्हणून म्हणून मला कळतच झालं मी काय बोलते आणि काय नाही. तर आता तुम्हाला मी नंतरच दाखवते, तळल्यानंतरच पॅटीस. ठीक आहे.
आली. हे दे, तुझं झालं का नाही पॅटीस बनवून?
हो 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 हो
किती वेळ मी घेऊन. अगं दिदे, तुझं झालं का नाही पॅसेज बनवून? मी पूर्ण खेळून आली, मला लय भूक लागली.
तू तोपर्यंत हातपाय धु, मी तळून तुला देते. ओके
ठीक आहे, पण लवकर.
ओके. तर ना गाईज, आता मला माझी मम्मी मदत करते, कारण की मला ना तेल उडायची खूप भीती वाटते. मी एक पॅटीस तळलाय पण ना मला भीती वाटते, म्हणून आता माझी मम्मी मला मदत करणार आहे. हा ना मम्मी? तर आता आपला टेस्टी टेस्टी नाश्ता तयार झाला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे सॉस आहे, चटणी आहे, मिरची आणि पॅटीस. तर पॅटीस खूप छान झाले आहेत, तुम्हीही एकदा ट्राय करा घरच्या घरी, एकदम मस्त. मीही पहिल्यांदा पहिल्यांदाच बनवलेत, खूप मस्त झालेत. मी टेस्ट करते तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, thank you for watching my video. Pinnu.